जर नाही सांगितलं त्यांनी आणि सांगूनही जर नाही ऐकलं फडणवीसांनी तर मराठा भाजपमध्ये एकही ऐकणार नाही. सरळ सांगणारे दोषी देवेंद्र फडणवीस, समाज नाही आंदोलन करणारे, आणि मी राजकीय स्टेटमेंट करणार नाही. उद्यापासून तुम्ही कितीही केले तरी मी त्याला उत्तर देणार नाही. देवेंद्र फडणवीसची तालीम आहे किंवा छगन भुजबळची तालीम नाही. जिकडं फोकस असेल तिकडं पळायचं, नुसतं उधळायचं मोगं. जातीवाद करणारे छगन भुजबळ आणि देवेंद्र फडणवीस हे दोघं, आम्ही जातीवादी नाही, आम्हाला जातीवाद नाही करायचा. कारण मी आता संधी दिली आणि त्यांनी पण ही संधी समजून हे काम करायला पाहिजे. कारण मला फक्त समाजाला आरक्षण द्यायचं. नाही दिलं ना बोंबलायचं नाही मग माझ्या असे गुडघे टेकवायला लावीन ना तर आयुष्यात पश्चाताप येईल. सरकारकडून अपेक्षा तर आहेतच ना, शेवटी ही जनता सरकारकडूनच अपेक्षा ठेवणार आहे. जर आज वर्ष होऊन गेले या समाज करोडोच्या संख्येनं असून नुसतं मराठा उपोषित असताना आरक्षण दिलं त्यांनी, पण शेवटी समाजाला पण काहीतरी मर्यादा आहे, संयम आहे. शेवटी समाजाने किती दिवस वाट पाहायची? आज करोडोच्या संख्येनं मराठा समाज आरक्षणाची वाट बघतोय. सर देवेंद्र फडणवीस साहेब जाणून बुजून देत नसते. शेवटी आम्हाला संघर्ष करावा लागणार आहे, जीवाची बाजी लावावी लागणार आहे. आणि आम्ही ते आता मनात घेतलंय की मराठा समाजाला सरसकट सगळ्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळाल्याशिवाय हटायचं नाही. त्र्याऐंशी क्रमांकाला कुणबी आणि मराठा एकच आहे. बाकीच्या ओबीसीच्या जाती पोट जाती आम्ही उपजाती म्हणून अनेक घातल्या, मराठ्यांची पोटजात कुणबी होत नाही का? ही आमची पहिल्या दिवसापासूनची मागणी. आणि सगळ्या सोयरीची अंमलबजावणी का होत नाही? तुम्ही जर अधिसूचना काढता मग अंमलबजावणी का करत नाही? तुम्हाला नेमकं अडचणी काय? किती दिवस लोकांना गोरगरिबांना फसवणार आहे? तीनही गॅजेट, हैदराबादचं गॅजेट आहे, सातारा संस्थांचं आहे, बॉम्बे गव्हर्नमेंटचं आहे. हैदराबादचं गॅजेट तरी हैदराबादहून आणायचे, त्या संस्थांवर त्या राज्यातून आणायचे, पण सातारा संस्थांचं आणि बॉम्बे गव्हर्नमेंटचं सरकारकडेच, तरी तुम्ही लागू करत नाही, त्या सरकारी नोंदी असून सुद्धा. इतका अन्याय का? सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी आमच्या व्याख्याप्रमाणे करायला इतके दिवस यांना लागले, तर आता सहा सात महिने उलटून गेले तरी हे करत नाही. ज्या मराठा समाजाची कुणबी नोंद सापडली त्या आधारावर मागेल त्या मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देऊ, याच व्यासपीठावर शब्द दिला. न्यायाधीश पण होते त्या दिवशी, मंत्रिमंडळाचे मंत्री पण होते, सगळे लोक इथं होते त्यावेळेस त्यांचे सरकारचे. मग तुम्ही तो निर्णय का घेतला नाही? तुम्ही महाराष्ट्रातल्या सरसकट गुन्हे मागे घेऊ म्हणून सांगितले, नाही घेतले. म्हणजे ही जी अडवणूक आहे मराठ्यांची, ही जाणून बुजून मराठ्यांना त्रास देणे हे त्यांचं चाललेलं प्रकार ह्या योग्य नाही. कारण यात गोरगरीब जनतेने त्यांना सत्ता दिलेली. मला आता राजकीय बोलायचं नाही, मी आजपासून राजकीय बोलणार नाही. त्यांचं म्हणणं आहे ना राजकीय भाषा वापरायला लागली, राजकीय भाषा बंद, चला द्या आरक्षण आता.
तुम्ही म्हणताय अमक्याला फायदा झाला, तमक्याला फायदा झाला, तुम्ही देणारच नसले तर लोकांचा काय दोष आहे? दोष तुमचा आहे, तुम्ही देत नाहीये. तसं होणारच. गावात एखादा सरपंच आहे, कामच जर करत नसला लोक बदलून टाकतात त्याला, काय फायदा नाही म्हणजे त्याच्यापासून. जनतेचा फायदाच नाही झाला तुम्हाला कोण ठेवणार आहे? तुम्ही आरक्षण द्या, लोक उघड्या डोळ्याने बघतायत फायदा कोणी केला, सांगायची गरज नाही कोणाला. तुम्हाला नाही द्यायचं म्हणल्याच्या नंतर भोग तुम्हाला भोगावे लागणार. आणि मी मला राजकीय स्टेटमेंट करायचं नाही. आमच्या ज्या मागण्या आठ नऊ मागण्या तुमच्याकडे ते दिलेल्या आहेत, सगळ्या सरकारच्या पाठ झाल्या, सगळ्या भारत देशाच्या पाठ झाल्या. तुम्ही जर नाही दिल्या गुडघ्यावर टेकविल्याशिवाय सोडणार नाही मी यांना. मी नंतर राजकीय स्टेटमेंट किंवा काही पुढं दोन हजार चोवीसला काय झालं पाडापाड्या आणि हे जर करायचं नसेल असं म्हणणं आहे तुमचं, तर तुम्ही आमच्या सगळ्या मागण्याला अंमलबजावणी द्या. नसता त्याच्यानंतर माया नावाने बोंबलायचं नाही आणि मराठा समाजात ऐकून घेणार नाही. कारण मराठा समाज सरळ म्हणणार आहे, मनोज जरांगे शांततेत बसलाय, सामाजिक लढा लढतोय, आरक्षण मागतोय, तुम्ही का दिलं नाही हे प्रश्न विचारणार आहे. आणि भाजपातला मराठा सुद्धा देवेंद्र फडणवीस साहेबाला प्रश्न विचारणार आहे. त्याने जर मागणी केली, मनोज जरांगे पाटील तिथं शांततेत बसलाय आणि त्यांनी सांगितलंय तुम्हाला आता संधी, आम्ही संधी देतोय, आम्ही राजकारणाकडे मला जायचं नाही, माझ्या समाजाला जायचं नाही, इतकं स्पष्ट मी सांगितलंय. आता मग तुम्ही का दिलं नाही, आता इतकं बोललेलं असतानाही भाजपमधलेच मराठी विचारणार आहे. आणि जे त्यांचे आहेत ना ते चार दोन चुट्टे चाट्टे त्यांच्याकडे फडणवीस साहेबाकडे ते खिसे कापू बारकुले मोठाले चुट्टे लहाने चुट्टे मोठी चोट्टा सगळा दगड टाकणारा भुरटा चोर आमके तमके बांधावरचे गवतं कापणारी चुट्टे चाट्टे सगळे त्यांच्याजवळ. ते त्याला लय माया येते ना पक्षाचे नेत्याची, त्याला म्हणा आता फडणवीस साहेबाकडे जाऊन बसले. मग सांगा की राजकीय भाषा करणार नाही, राजकारणाचा त्यांचा आणि समाजाचा काही संबंध नाही, त्यांच्या मागण्या पूर्ण करा, जाऊन सांगा.
पण आता
जर नाही सांगितलं त्यांनी आणि सांगूनही जर नाही ऐकलं फडणवीसांनी तर मराठा भाजपमध्ये एकही ऐकणार नाही. सरळ सांगणारे दोषी देवेंद्र फडणवीस, समाज नाही आंदोलन करणारे नाही. आणि मी राजकीय स्टेटमेंट करणार नाही. उद्यापासून कुणी कितीही केले तरी मी त्याला उत्तर देणार नाही. त्याच्यानंतर जर नाही दिलं, सोडणार तर नाहीच नाही, पण माझ्या नावाने मग बोंबलायचं नाही. दोन हजार चोवीसला काय झालं,
पण आता सहाव्या उपोषणानंतर चालू झालाय, किती दिवस सरकारला अल्टिमेटम देताय? काही वेळ देणार आहात का? टाइम बाउंड.
मी दिवसावर कधीच आंदोलन करत नाही. मी लोकांसारखा नाही, सरकारी आंदोलन करणाऱ्यासारखा मी नाही. ठरवून करायचं. माझी क्षमता मला माहिती आणि माझ्या समाज समाजाची क्षमता मला माहिती. माझ्या स्वतःच्या क्षमतेवर मी बसतो, माझ्या समाजाच्या क्षमतेवरती ताकदीवरती मी बसतो.
मी कुणी यावं म्हणून आंदोलन कधीच करीत नाही. दुसऱ्याच असतं ते, त्यांच्याकडे गेले मग आमच्याकडे कमी आहे ना, त्यांना भेटले मग आम्हाला कमून असं, म्हणजे ते फुकट देवदर्शन करायची सवय लागलेली असती कायला. दुसऱ्याच्या गाडीत बसून जाय, खायचं त्याचं, प्यायचं त्याचं, तिकीट द्यायचं नाही, फुकट पाहिजे नुसतं फुकट. असं काय कायचं तसं आंदोलन मी नाही, मी तसलं आंदोलन करत नाही. दुसऱ्याच्या जीवावरती आंदोलन नाही करत आम्ही, किंवा दुसऱ्याचं बघून नाही त्याच्याकडे आले मग आपल्याकडे येते का काय बाबा, नाही आले तर मग म्हणायचं तुम्ही जातीवादीत नाही आले की, म्हणजे असे डागर आम्ही लावत नाही कधीच. आम्ही आमच्या क्षमतेवर लढतो, आला की नाही तर जाय. मध्ये मध्ये मी आज सांगतो त्याला मुद्दाम, मध्ये मध्ये म्हणायचे की उपोषण महिलाच्या हाताने सोडलं आणि सरकार येतं, सरकार मागं लागलं होतं आमच्या यासाठी. आम्ही म्हणतो अंमलबजावणी घेऊन या ना, येऊ नका इकडं, तुमच्यापेक्षा ताकदीच्या महिला आमजवळ आहेत, ज्यांनी रक्त समाजासाठी जसं आणलंय ते तुमच्या सरकारपेक्षा ताकदवर आहेत. आम्ही त्यांच्या हातात सोडू पण तुमच्या हातात सोडणार नाही. ते यायला तयार आहेत कधी पण. आम्हाला अंमलबजावणी नव्हती म्हणून आम्हाला काय अभिमान नव्हता त्यांच्या हाताने सोडायचा. त्यामुळे ते आम्ही असे वाटणे बघत त्याच्याकडे गेल्यावर आणि आम्ही कोणा दारात आंदोलन उभा नाही करत. जिकडं जत्रा जिकडं गर्दी आहे त्यांच्यात जाऊन आरडणारे आम्ही नाही. काही काहींचं असतं ते, जिकडं गर्दी आहे, जिकडं मीडिया आहे, जिकडं लय फोकस आहे तिकडं जाऊन बसायचं, म्हणजे त्यांना फोकसला येतं. आम्ही फोकस यासाठी आंदोलन नाही करत, आमच्या गरिबाला न्याय मिळावा म्हणून करतो. ती काय देवेंद्र फडणवीसची तालीम आहे किंवा छगन भुजबळची तालीम नाही. जिकडं फोकस असेल तिकडं पळायचं, नुसतं उधळायचं मोगं. जातीवाद करणारे छगन भुजबळ आणि देवेंद्र फडणवीस हे दोघं, आम्ही जातीवादी नाही, आम्हाला जातीवाद नाही करायचा, ही सुट्टी नाही.
पण आमरण उपोषण आहे तुमचं, कडक उपोषण असतं, एक मर्यादा आहे, त्यानंतर तुम्ही कुणाशी बोलणार? काहीतरी एक अल्टिमेटम सरकारला द्यावा लागेल, दहा दिवस, पंधरा दिवस, वीस दिवस आचारसंहितेच्या आधी.
आहेत आम्ही लढतोय तोपर्यंत अल्टिमेटम काय ज्या दिवशी टांगड्या फोडायला सुरुवात करतील तेव्हा सरकार जागा होईल. अल्टिमेटम अल्टिमेटम काय नाही आता. त्यांना संधी देवेंद्र फडणवीस साहेबांना, या संधीचं सोनं त्यांनी करावं आणि त्यांचं जे खड्डं बुजवायचं त्यांना नेरेटिव्ह भरून काढायचं आहे, त्यांना चान्स मराठीत येते. कारण माझ्या समाजाला मला नाही राजकारणात यावं. आमचं ध्येय आणि आमचं उद्दिष्ट एवढा एकच की आमच्या समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे ओबीसीतून, आणि ते आमचा हक्काचं आहे. जे द्या उघड्या डोळ्यानं समाज बघतोय, देणाऱ्याचा कोण आहे हे समाजाला दिसतं. आणि माझ्या समाजाला माझी एक विनंती आहे राज्यभरातल्या सगळ्या, इथं अजून जरी एवढी गर्दी झाली तर आणखीन पुढच्या आठ पंधरा दिवसात काय होईल, किती गर्दी होईल सांगता येत नाही. कारण तब्येत कुंकट जाईल माहीत नाही. माझ्या समाजाला माझी विनंती, कामं उडून इकडे येऊ नका. मी आहे खंबीर लढायला. काय मी कुटुंब असून नसल्यासारखं आहे, मलाही समाजच कुटुंब आहे, सगळं परिवार माझा आहे. तुम्ही काळजी करताय हे मला माहिती आहे. घराघरातले मराठी काळजी करायला लागले, उपोषण बसले, काय होईल काय सांगता येत नाही. त्या काळजीत माझा मराठा समाज आहे. तर ते महाराष्ट्रभरातून आता घराघरातले गावागावातले लोक गाड्याची गाड्या करून तिकडं येणार आहेत. ते कारण तसे फोन येते, तसे चित्रसुद्धा दिसते.
विनंती आहे बाबा, कामं सोडून कोणी येऊ नका. शेवटी आता समाज ऐकणारच नाही. त्यांना गावात नाही करमलं की ते गाड्या भरून गावाचे गाव इकडे येत आहे. परंतु हे जे प्रेम आहे समाजाचं की तुम्ही उपोषण करू नका, हे मात्र देवेंद्र फडणवीस साहेबाला दिसत नाही. कारण याचा अर्थच त्यांना समजत नाही की समाज ज्यावेळेस उपोषण करू नको म्हणतो त्याचा अर्थ समाजाच्या मनात हे ते आरक्षण उशिरा मिळालं तरी चालेल, पण आम्हाला तुम्ही पाहिजे. आणि माझ्याकडे जर दुसरं असताना एवढी मोठी शक्ती मानल्यावर समाज यासाठी म्हणतो उपोषण करू नका की त्यांचं म्हणणं आहे आता तुम्ही एकदाच सांगा, पाडायचे का उभा करायचे का काय करायचं, आम्ही दोन्ही करायला तयार इतक्या क्षमतेने. समाज पाठीमागे एवढ्या ताकदीनं असताना माझ्याकडे दुसरा असताना काही केलं असतं त्याला मला असं जाऊ द्या, पण मला राजकारणात नाही जायचं, माझ्या समाजाला बी नाही जायचं, म्हणून मी संधी द्यायला लागलो. हे देवेंद्र फडणवीस साहेबांनी समजून घ्यायला पाहिजे. नसता एवढा मोठा एक गठ्ठा मागं असताना कोणीच असं करू शकत नाही. पुन्हा पुन्हा जीव जाळील किंवा जीवाची बाजी लावेल, कोणीच करू शकत नाही. आणि हे माझ्या समाजाला कळतंय की आपल्या माणसाला राजकारणात जायचं नाही, आपल्या प पोराला राजकारणात जायचं नाही आणि समाजाला जायचं नाही, म्हणून ते पुन्हा एकदा उपोषणाला बसले. हे माझ्या समाजाला कळतं, पण देवेंद्र फडणवीसला कळत नाही की एवढी संधी आहे माझ्या पुढं की समाज म्हणतो तुम्ही फक्त सांगा कोणाला पाडायचंय, कोणा कोणाला निवडून आणायचं का उभा करायचं, तुम्ही फक्त एकदा सांगा. एवढी संधी माझ्या घरात दुसरा कोणी असता तर कधीच सोडली नसती.
मग तो निर्णय तो निर्णय कधी घेण्याची वेळ येऊ शकते?
पण मला नाही जायचं. मी आता संधी दिली, मी म्हणलं ना मला राजकीय बोलायचंच नाही आता. कोणी माझ्यावर उद्या सकाळी जरी आरोप केले राजकीय पक्षाने तरी मला उत्तर नाही द्यायचं. मला आणि माझ्या समाजाचं एक ध्येय आहे की आरक्षण मिळालं पाहिजे. आता आम्ही फडणवीस साहेबाला संधी दिली, त्यांनी आता याचा फायदा उचलायचा आणि मराठा समाजाच्या सगळ्या मागण्याची अंमलबजावणी करायची. नसता राज्यातला सगळा त्यांच्या पक्षाचा सगळा मराठा समाज म्हणणारे देवेंद्र फडणवीस दोषी, तो जाणून बुजून देत नाही. आता ते जर राजकीय भाषा बोलत नाही, राजकीय स्टेटमेंट करत नाही, काही विषयच काढला नाही आणि देत नाहीत म्हणल्याच्या नंतर पुढं पाडापाडी करतोय का काय करतोय, आता हा मनोज जरांगे पाटलाचा दोष नाही, सगळा मराठा समाज म्हणणार आहे. कारण मी आता संधी दिली आणि त्यांनी पण ही संधी समजून हे काम करायला पाहिजे. कारण मला फक्त समाजाला आरक्षण द्यायचं, नाही दिलं ना बोंबलायचं नाही मग माझ्या असे गुडघे टेकवायला लावीन ना तर आयुष्यात पश्चाताप येईल.
सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी Chawa Newsला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.